भुक्कड मीच आहे. मलाच कन्सिस्टंटली सतत भूक लागलेली असते, काहीही झालं तरी. त्याच्यामुळे हो, मला ते मला सतत काहीतरी खात राहायला लागतं. झोपाळू अ, पूर्वा असं मी म्हणेन. ती पूर्ण तयार होते सकाळी आल्या आल्या, पहिली तयार असते ती आणि म्हणते आता मी झोपते असं म्हणून ती जाऊन तिची झोप पूर्ण करत असते दिवसभर.
हां.
संस्कारी कोण आहे बरं आमच्यात? पारूलाच म्हणूया आपण. शितीशी साधी सरळ संस्कारी मुलगी.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम पारू या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि या मालिकेत आता एक नवीन ट्विस्ट आलाय आणि माझ्यासोबत आहे अहिल्यादेवी. कशा आहात?
एकदम मजेत. तू कशी आहेस?
मी मस्त आहे. एक छोटासा गेम घेऊन आली आहे, मज्जा पोलखोल.
हो,
मी काही विचारेल तर ते टॅग कोणाला द्याल आणि का द्याल हे सांगायचं आहे. आळशी कोण?
आळशी? ऊ तसे आळशी नाही आहेत खरं तर कोणी. मग मी स्वतःलाच देईन खरं तर हा टॅग, कारण काय काय गोष्टी करायच्या असतात मला, अं, पण मी आळस म्हणून त्या करत नाही. अं, तर हा, आळशी मीच आहे.
चिडका बिब्बा कोण आहे?
हम्म. चिडका बिब्बा कोण आहे खरं तर? पारू कधी कधी वागते चिडक्या बिब्ब्यासारखी, पण ती अं, खरंच चिडली का नाही चिडली हे पण कळत नाही आम्हाला. तिला
भुक्कड कोण आहे?
भुक्कड मीच आहे. मलाच कन्सिस्टंटली सतत भूक लागलेली असते, काहीही झालं तरी. त्याच्यामुळे हो, मला ते मला सतत काहीतरी खात राहायला लागतं.
वा, देखणं कोण आहे?
हो, देखणं कोणाला म्हणू मी? आमचा हिरो देखणा आहे, आमची हिरोईन पण देखणी आहे आणि आम्ही सगळेच देखणे आहोत.
पकाव कोण आहे?
ॲ, असं कसं सांगणार? असं कोणी नाही पकवत खरं तर. अ, आम्ही सगळे एकमेकांना पकवतो आयडियली. मध्ये मध्ये आम्ही हे रोल्स घेतो.
झोपाळू कोण आहे?
झोपाळू अ, पूर्वा असं मी म्हणेन. ती पूर्ण तयार होते सकाळी आल्या आल्या, पहिली तयार असते ती आणि म्हणते आता मी झोपते असं म्हणून ती जाऊन तिची झोप पूर्ण करत असते दिवसभर.
हां. गुळाची ढेप कोण आहे?
अ, सावित्री असं मला वाटतं, कारण अ, ती व- फारच प्रेमळ आहे आणि सगळ्यांसाठी खूप काय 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 करत असते.
वा.
सो मला असं वाटतं गुळाची ढेप is Prajakta.
अतिउत्साही कोण आहे?
अति उत्साही अ, श्वेता. अति उत्साह आहे तिला सगळ्याचा. मध्ये मध्ये स्वतःच म्हणते की एवढा काय उत्साह नाहीये मला, पण सकाळी आल्यापासून ती एक उत्साही फिरत असते इकडे तिकडे.
आहे. भोंगा कोण आहे सेटवर?
पूर्वा.
संस्कारी कोण आहे?
अ, संस्कारी ऊ. हम्म, संस्कारी कोण आहे बरं आमच्यात? पारूलाच म्हणूया आपण. शितीशी साधी सरळ संस्कारी मुलगी.
वा. सुगरण कोण आहे? सगळ्यांनी खूप नावं तुमची घेतली आहेत, आता सुगरण कोण आहे तुम्ही सांगा.
माझं नाव घेतलंय? वाव, प्राजक्ता आहे सुगरण, कारण ती अप्रतिम जेवण बनवते.
ए.
म्हणजे that is what Sugran means.
हा.
तर त्यांनी माझं कशाच्या बा- बाबतीत नाव घेतलेलं आहे मला कळलेलं नाहीये, पण नाही नाही सुगरण प्राजक्ता आहे. ती साधीच भाजी बनवते पण ती फार सुंदर बनवते.
बालिश कोण आहे?
बालिश इज प्रिया, म्हणजे संजना. ती लहानच आहे कारण त्याच्यामुळे हा ती अशी बालिश बाग तिकडे तिकडे फिरत असते.
ब्रेकिंग न्यूज कोण आहे सेटवरचं?
ब्रेकिंग न्यूज तसं नाही किंवा मला कळत नाहीत, त्या सगळ्यात शेवटी कळतात मला, कारण माझंच लक्ष नसतं की हे कधी झालं.
मी आता विचारणार लेट करंट कोण आहे?
मी तेच, मला इतकं लेट कळतं सगळं.
काळजाचा तुकडा अहिल्यादेवीचं कोण आहे?
अ, म्हणजे खऱ्या आयुष्यात ह्या सगळ्यांमध्ये
हा, या सगळ्यांमध्ये या कोणी
असं कोणीही असं म्हणाले तर खूप लोक आहेत तशी, खूप फ्रेंड्स आहेत.
आणि या सगळ्यांमध्ये
आणि अ, मग ह्या सगळ्यांमध्ये अ, श्वेता आहे, अ, शरयू आहे आणि प्राजक्ता आहे.
नुसतं फंबल्स कोणाचे असतात?
फंबल्स आम्ही सगळेच करतो बऱ्याच वेळेला, पण अत्यंत फनी फंबल्स अनेक वेळेला श्रीकांत करतो.
साधं भोळं कोण आहे सगळ्यात?
प्राजक्ता खूपच साधी आहे ती.
मास्टर माइंड कोण आहे?
मास्टर माइंड असंच फार चलाक कोणी नाही आहे आमच्यात. सगळेच आपापल्या दृष्टीने मास्टर माइंड असतात. आपलं आपलं काय काय चालू असतं सगळ्यांचं.
लास्ट आहे, पीजे मास्टर कोण आहे सेटवर?
P J master is Vijay Shrikant definitely. कशातनंही कुठल्याही वाक्यातनं तो एक पीजे तयार करतो. <laughs>
वा, खूप छान, खूप मजा आली आणि तुम्ही सगळ्यांची पोलखोल केली. Thank you so much.
Thank you. मला पण खूप मज्जा आली हा इंटरव्ह्यू करून.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.